जो पराभव झालेला आहे याची कारणं नेमकी काय आहेत? ती कारणं तुम्ही शोधलेली आहेत का? कुठे तुम्ही या प्रचारामध्ये कमी पडले?
खरं तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जिथे जिथे जात होतो तिथे प्रतिसाद अतिशय चांगला होता, पण जनतेचा कौल हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत. नक्कीच काय घडलं असेल याची आम्ही सगळेजण कारणमीमांसा करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही सगळेजण मिळून तोडगा काढू.
पक्षाने पुणे शहर पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री देण्यात यावं. ज्या पद्धतीने राज्यसभेचा ठराव केला होता त्याच पद्धतीने मंत्रिपदाचा देखील ठराव केलेला आहे. या संदर्भात काय वाटतं?
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
ताई, आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसा मला सगळा सगळीकडे करायचा आहे, त्याच बारामतीकरांनी तुमच्या पारड्यात वजन टाकलं. भावनेच्या भरात मतदान झालं की मग इलेक्शन भावनेवर फिरलं तर कुठे?
आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेजण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा.